दीपावली हा सण देशभरामध्ये आणि जगभरामध्ये मोठ्या उत्साहामध्ये साजरा केला जातो. घराघरावर रोषणाई केली जाते, दिवे लावले जातात, फटाके वाजवले जातात, आनंद उत्सव साजरा होतो. आणि आज लक्ष्मीपूजन आहे, पाडवा आहे, भाऊबीज आहे. या सणाच्या जालना जिल्ह्यातील, महाराष्ट्रातील, माझ्या विधानसभा मतदारसंघातील परतूर मंठ्यातील सर्व जनतेला मनापासून माझ्याकडून खूप खूप शुभेच्छा. गेली पंचवीस वर्ष परंपरेप्रमाणे प्रत्येक दीपावलीच्या पाडव्याच्या दिवशी माझ्याकडं स्नेहभोजन असतं. आपल्याला सगळ्यांना नम्र विनंती आहे, हेच निमंत्रण समजून आपण उद्या दुपारी बारा वाजता परतूर येथे माझ्या बंगल्यावर स्नेहभोजनासाठी यावं, अशा प्रकारची आपल्याला सगळ्यांना नम्र विनंती.